नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला झटपट असं आळूच्या पानांचं पिठलं करायचं आहे. खूप चविष्ट असं होतं हे. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता पिठलं कसं बनवायचं ते बघूया. आळू वड्या वगैरे बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अगदी झटपट बनवा आळूच्या पानांचे चविष्ट असे कोरडे पिठले. आळूच्या पानांचे पिठले बनवण्यासाठी आपण हे आळूचे पानं घेतलेले आहेत. काही लोक ह्या पानांना पोथीचे पानं असंही म्हणतात. आता आपण ह्या पानांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. नंतर यांना बारीक चिरून घेऊ. चिरताना आळूच्या पानांचे शिरा व देठ टाकले तरी चालू शकतात. पानांचे शिरा व देठ सहसा फेकू नका, खूप पौष्टिक असतात ते. आळूचे पानं चिरल्यानंतर साधारण पाच मिनिट आपण गॅसवर पातेल्यावर झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत ह्या पानांना. पाच मिनिटात हे पानं शिजून जातात. आपले आळूचे पानं शिजून तयार आहेत. पिठलं करण्यासाठी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी शिजलेले आळूचे पानं तर दोन वाट्या आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. सात आठ लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. अर्धा टेबलस्पून मोहरी, दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. चवीनुसार लाल तिखट घ्या, चवीनुसारच हळद मीठ घ्या. हळद व मीठ आपण शिजवलेल्या आळूच्या पानांमध्ये टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकून घेऊ. आता थोडंसं पाणी टाकून आपण मिक्स करून घेणार आहोत बेसन पीठ व आळूच्या पानांना. थोडं थोडंच पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण पीठ भिजवून घेणार आहोत. आता पिठलं तयार करण्यासाठी आपण ह्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं, कारण आपलं पिठलं हे तेलावरच शिजणार आहे. आपल्याला जास्तीचं पाणी घालायचं नाही. आता तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर चिरलेला कांदा लसूण घालून घेऊ. आता मस्तपैकी फोडणी बसू द्यायची आहे. कांदा लसूण तांबडा झालेला आहे, म्हणजे आपली फोडणी झालेली आहे. चला मग आता आपण ह्या फोडणीमध्ये लाल तिखट टाकून घेणार आहोत. आता मिक्स करून लाल तिखटाची फोडणी बसू देऊ. छानपैकी फोडणी बसल्यानंतर आता आपण आळूचे शिजलेले पानं, बेसन पीठ व हळद मिठाचे जे मिश्रण केलेलं होतं ते कढईमध्ये टाकून घेणार आहोत. आता फोडणीमध्ये सर्व मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे आपण पसरवून घेणार आहोत आणि मंद गॅस करून वरून झाकण ठेवून घेणार आहोत. त्यामुळे आपले पिठले लवकर शिजेल. अधूनमधून झाकण काढून पिठल्याला उलटसुलट करून घ्यायचं, म्हणजे शिजलेली बाजू वर करायची आणि कच्ची बाजू ही खाली करायची.
आणि अशा प्रकारे उलथीने दाबून दाबून आपण सर्व गाठी मोडून घेणार आहोत अधूनमधून. आणि मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेऊ. अशा प्रकारे पाच सहा वेळा केल्याने आपलं पिठलं सहज शिजून जातं. मोकळं मोकळं झालं म्हणजे आपलं पिठलं शिजलं असं समजावं. तुम्ही खाऊनही पाहू शकता, चेक करू शकता शिजलं की नाही ते. आळूच्या पानांपासून चविष्ट व झटपट असं पिठलं तयार आहे. आळूच्या पानांपासून चविष्ट असं पिठलं नक्कीच करून खा आणि कसं झालं ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नवीनच आलेला असाल चॅनलवर, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.